नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त असं गावरान स्टाईल काळ्या मसाल्याच्या वाटणातलं मटणाची रेसिपी शेअर करणार आहेत. खायला तर अप्रतिम लागते, तसेच जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांच्यासाठी तर ही खूपच आवडीची गोष्ट आहे. आज मी तुम्हाला काळ्या मसाल्यातलं वाटण कसं बनवायचं आणि मटण कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला 2 कांदे घ्यायचे आहे आणि खोबरं घ्यायचं आहे. ते आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला गॅसवर भाजायचं आहे. त्यानंतर आपण तव्यावर तेल घालून त्यामध्ये 2 चमचे फुटाण्याची डाळ घालून घेणार आहोत. तसेच 2 ते 3 लवंगा, 4 ते 5 मिरे आणि 1 दालचिनीचा तुकडा, तसेच धने आणि पाव चमचा जिरे हे सर्व घालून घेणार आहोत आणि ते आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तसेच यामध्ये आपल्याला 1 तेजपानही घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला केला तर तुमच्या मसाल्याला रंगही छान येतो आणि भाजी खायलाही टेस्टी लागते. हे खरपूस असं आपल्याला भाजायचं आहे. तेजपानही यामध्ये मी घालून घेतला आहे. आपला मसाला हा भाजून तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. त्यानंतर मसाल्यामध्ये आपण आलं आणि लसूणही घालून घेणार आहोत. हे सर्व मसाले आपल्याला एकत्र वाटून घ्यायचे आहेत. कोथिंबीरही घालून घ्यायची आहे. कोथिंबीरीने आपल्या मसाल्याला छान असा हिरवा रंग येतो. कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं, फुटाण्याची डाळ हे सर्व आपण यामध्ये घालून छान असं बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी मटण घेतलेलं आहे. 1 किलो मटण यामध्ये मी घेतलेलं आहे. ते मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. मटण आता आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण 1 कांदा बारीक चिरून घेतला आहे, तसेच ठेचलेला लसूण आणि आलं किसून घेतलं आहे. कुकरमध्ये आपण मटण बॉईल करणार आहोत. यासाठी मी कुकरमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे, पाव चमचा जिरे घालून घेतले आहे, तसेच बारीक केलेला कांदा यामध्ये मी घालत आहे. कांदा व्यवस्थित परतवायचा आहे. त्यानंतर आपण लगेचच आलं आणि लसूण घालून घेणार आहोत. हे घालून आपण 1 ते 2 मिनिटं छान असं परतवून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद घालून घेत आहोत. हळद घालून आपण हे व्यवस्थित परतल्यानंतर लगेचच यामध्ये मटण घालून घेणार आहोत. मटण घालून आपण 5 ते 7 मिनिटं तेलामध्ये छान असं मटण परतवून घेणार आहोत.
1 चमचा मीठ घालत आहे. मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं तेलामध्ये छान असं वाफ काढून घ्यायचे आहे, जेणेकरून मीठ हे मटणामध्ये मुरलं जातं आणि मटणाला एक टेस्टही छान येते. आपली वाफ काढून झालेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ. मस्त असं तेलामध्ये मटण आपलं हे परतलं आहेत. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. मटण बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला सूप जास्त करायचं असेल तर थोडं तुम्ही अर्धा एक ग्लास पाणी जास्त घातलं तरीही चालेल. मस्त असं सूप तयार होतं. कोणी कोणी याला अळणी पाणी असेही म्हणतात. आता आपण कुकरला 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. मटण हे कवळं असल्याने आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या काढायच्या आहेत, नाहीतर मटण हे जास्त शिजल्या जातं, मग मटणाची चवही चांगली लागत नाही. त्यामुळे मटण हे व्यवस्थितच शिजलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही शिट्ट्या घेताना थोडी काळजी घ्या. तोपर्यंत आपण मसाला परतवून घेणार आहोत. पातेल्यामध्ये मी 4 ते 5 चमचे तेल घातलेला आहे आणि हा मसाला यामध्ये घालून परतवून घेत आहे. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. मसाला तुम्ही जेवढा छान परतवाल तेवढा तुमचा मसाला हा टेस्टी होईल आणि तुमची भाजीही खायला खूप छान लागेल. आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलं आहे. 5 ते 7 मिनिटात मसाला हा परतला जातो. यामध्ये आपण 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घालून घेत आहोत. तसेच 2 चमचे धनाजिरा पावडर, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि 2 चमचे चिकनचा मसाला घालून घेतला आहे. मटनचा मसालाही तुम्ही यामध्ये वापरू शकता. माझ्याकडे चिकनचा मसाला असल्याने मी तोच वापरला आहे. मीठ घालून घेतला आहे. लक्षात ठेवा, बॉईल करतानाही आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे यामध्ये मीठ आपण चवीनुसार घालणार आहोत. त्यानंतर आपलं बॉईल केलेलं मटण आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि मसाल्यामध्ये मस्त असं परतवून घेणार आहोत.
छान असा मसाला आपल्या मटणामध्ये मुरला गेला पाहिजे, त्यासाठी आपल्याला 5 ते 7 मिनटं मटण हे मसाल्यात परतवत राहायचं आहे. झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊ, जेणेकरून सगळे मसाले हे एकजीव होतील. बघा किती छान असं मसाल्यामध्ये मटण हे मुरल्या गेलं आहे. साधारण 4 ते 5 मिनटं मी झाकण ठेवलेलं होतं. आता आपण यामध्ये मटणाचं जे सूप होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत. ग्रेव्ही कितपत ठेवायची हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. आता आपण भाजीला एक उकळी काढून घेणार आहोत. 5 ते 7 मिनटं भाजी ही आपण मस्त अशी उकळवून घेणार आहोत, जेणेकरून सगळे मसाले हे एकजीव होतील. बघा आपल्या भाजीला किती छान असं तरी आलेली आहे, मस्त असा तेलाचा तवंग सुटलेला आहे. आपली भाजी ही तयार झालेली आहे. ग्रेव्ही ही छान झाली आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. अशा प्रकारे जर तुम्ही ग्रेव्ही केली तर तुम्ही भाकरी मस्त चुरून खाऊ शकता किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. त्यानंतर मस्त अशी आपण हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आपली भाजी ही तयार झालेली आहे. तर कशी वाटली मटणाची रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे मी मटण सुक्काही बनवला आहे, तीही रेसिपी माझ्या चॅनलवर आहे. तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊ शकता आणि बघू शकता. मस्त अशी आज आपली मटण थाली तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायला मिळतील आणि अगदी साध्या सोप्या भाषेत. तर चला तर मग परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.